CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील रामतीर्थ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप यांची गोतस्करीवर कार्यवाही. बिलोली तालुक्यातील रामतीर्थ हद्दीत आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रामतीर्थ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप यांनी विश्व हिंदू परिषद बजरंग दल प्रखंड गजानन दादा यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड देगलूर रोडवर अक्षय पेट्रोल पंपाजवळ बिजूर जवळ गाडी नंबर एम एच एकोणतीस बीई त्र्याहत्तर पासष्ट ही गाडीमध्ये तीन गायी व दोन वासरे आहेत अशी बातमी रामतीर्थ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार शिवा शिंदे व त्यांचे सहकारी यांनी सापळा रचून तीन लाख सात हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त केला. तीन गायी दोन वासरे कासराळी गोशाळेत पाठवण्यात आले. गोरक्षक कैलासदादा बंडगर बिजूरकर, विश्व हिंदू परिषद बजरंग दल तालुका सहमंत्री बिलोली दीपक तहनीकर, नायगाव गोरक्षक यांनी रामतीर्थ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप व बीट जमादार शिवा शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांचे विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांनी धन्यवाद केले. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. CT India News साठी तालुका प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुर्गे.